नमस्कार, आपण पाहत आहात Ajinkya Maharashtra News. पाहूया काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. शारदीय नवरात्र महोत्सवात मधुताराचे मोफत महाआरोग्य शिबिर पुण्यातील खराडीमध्ये मोठ्या उत्साहात संपन्न. दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी मधुतारा दिव्यांग सेवा सोशल फाउंडेशन महाराष्ट्र राज्य आणि प्रभा करपे फाउंडेशन पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने Shivneri cooperative society MHADA colony Kharadi येथे मोफत महाआरोग्य शिबिर नागरिकांच्या उदंड प्रतिसादात मोठ्या उत्साहात पार पडले. महाराष्ट्र नवनिर्माण वाहतूक सेनेच्या पुणे शहर अध्यक्ष श्री बाळासाहेब शिंगाडे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये सूर्या सह्याद्री हॉस्पिटल पुणे यांच्या माध्यमातून शिबिर आयोजित करण्यात आले. यावेळी हॉस्पिटलच्या माध्यमातून अनेक चाचण्या घेण्यात आल्या. तसेच हॉस्पिटलच्या माध्यमातून शासकीय योजना अंतर्गत मिळणारे मोफत उपचार यांची माहिती देण्यात आली. शिवनेरी सोसायटीतील रहिवासी पदाधिकारी तसेच असंख्य नागरिकांनी शिबिराचा लाभ घेतला. यावेळी सोसायटीतील महिला मंडळ यांनी अतिशय जबाबदारीपूर्ण नियोजन शिबिरासाठी केले आहे. परिसरातील सर्वच क्षेत्रातील असंख्य मान्यवर यावेळेस उपस्थित होते. यावेळी मधुतारा प्रमुखांनी आपल्या राज्यभर चालत असलेल्या मधुताराच्या कार्याची माहिती देत पुणे शहर अध्यक्ष म्हणून श्री अविनाश खडके आणि उपाध्यक्ष श्री पंकज पाटोळे यांची नियुक्तीची घोषणा करत शिबिरासाठी सहकार्य करणाऱ्या सूर्या सह्याद्री टीमचे आणि उपस्थित शिबिर लाभार्थ्यांचे शिबिरासाठी नियोजन उत्कृष्ट पद्धतीने करण्यासाठी श्री बाळासाहेब शिंगाडे यांचे आभार व्यक्त करून आपल्या दमदार भाषणात केले. यावेळी प्रभा करपे फाउंडेशनच्या प्रमुख सौ प्रभाताई करपे, श्री बाळासाहेब शिंगाडे, सोसायटीतील पदाधिकारी यांनी आपले मनोगत व्यक्त केले. उत्कृष्ट सूत्रसंचालन आणि आभार व्यक्त मधुतारा पुणे शहर अध्यक्ष श्री अविनाशजी खडके यांनी केले. अजिंक्य महाराष्ट्र न्यूजसोबत संपादक संतोष लांडे.
ए विंगमधील सर्व महिला मंडळांनी ठेवलेला आहे. सर्वांना विनंती आहे की त्यांच्या या कार्यक्रमासाठी प्रतिसाद द्यावा आणि मी सर्व ज्या कार्यक्रमाचे आयोजक ह्या महिला मंडळ आहे.
गेला.
सलमान भाई.
नमस्कार. सर्वप्रथम आरोग्य हे महत्त्वाचं आहे. आरोग्य व्यवस्थित असेल तर आपण पळू शकतो, ठीक आहे. तर त्या हिशोबानं ह्या ठिकाणी आज मोफत आरोग्य शिबिर कॅम्प लावण्यात आलेला आहे आणि सोसायटीने त्याचा पूर्ण महिला मंडळाने सपोर्ट दिलेला आहे, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद. मला एक सांगायचा मुद्दा आहे की शिवनेरी ए आणि शिवनेरी बी हे वेगवेगळे नाहीत. जसे बाळासाहेबांनी सांगितल्याप्रमाणे मीही सांगते, कारण मी या भागात राहते म्हणून मला हे सांगणं आवर्जून आहे. ज्या ठिकाणी तीन चार वेळा ह्या सोसायटीत आपुलकी म्हणून माझं नातं खूप महिला मंडळासोबत आहे, पण त्याचप्रमाणे आमचे सगळे बंधू पण इथं आहेत. मी खराडी रेसिडेन्स वेलफेअरची ज्याप्रमाणे अध्यक्ष आहे त्याप्रमाणे आमच्या टीममध्ये जेंट्स लेडीज दोन्ही आहेत आणि आम्ही एकमेकांना मदत करतो. हा माझा बंधूच आहे, तो आमच्या कमिटीमध्ये सेक्रेटरी आहे. पण आम्ही एक आपला जे विचार असतो टेबलावर मतभेद होऊ शकतात, पण राग ठेवता कामा नये. ह्या हा कधी पण तुमच्या एका पर्सनलवर कुठलीही गोष्ट कधीही धरू नका, कारण आपणाला पुढं जायचं आहे. ज्या टेबलवरचे विषय आहेत मतभेद करा, त्यातून मार्ग काढा आणि पुढे जावा. कुणाशी पर्सनली काही ठेवू नका. तर ह्या पद्धतीनं ज्या पद्धतीनं आम्ही शंभर सोसायटी असोसिएशनचे चेअरमन कमिटी आहे आमची आणि त्या पद एकत्रित आम्ही काम करतोय, पण थोडेफार मतभेद होण्यात चालतं, पण त्याचा कुणालाही मनभेद नको आहे आणि मतभेदाहून काही त्यातमधून फायदा कुणाचाच नाही आहे, ठीक आहे. तर माझं एक मत आहे, सगळ्यांनी प्रेमाने आदराने लेडीजनी जेंट्सचा रिस्पेक्ट केला पाहिजे, जेंट्सनी लेडीजचा रिस्पेक्ट केला पाहिजे. प्रत्येकाला ज्याचं स्थानाला मान हा मिळालाच पाहिजे, मग ते लेडीज असो आणि जेंट्स असो. हेच मला ह्यातून सांगायचं आहे. तर सगळ्यांनी एकत्रित येऊन काम करा. धन्यवाद. मी पुढच्या वेळी येईल तेव्हा कुणाचाही मतभेद नसावा एवढीच अपेक्षा करते. धन्यवाद.
शारदीय नवरात्र उत्सवानिमित्त मधुतारा फाउंडेशन तसेच प्रभा करपे मॅडम यांचं फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य मो मोफत महाआरोग्य शिबिर या ठिकाणी आयोजित केलेलं आहे.
त्यांना बोला ना थोडं पुढं कोणाला? जॅकेटच्या बाजूच्या.
या कार्यक्रमासाठी सहकार्य लाभलेलं आहे सूर्या सह्याद्री हॉस्पिटल यांचं, त्यांची डॉक्टर टीम या ठिकाणी आलेली आहे. तसेच आजच्या या कार्यक्रमाचं हेतू असा आहे की या सोसायटीतील सर्व नागरिक, महिला वर्ग, ज्येष्ठ नागरिक, लहान मुले यांचं जनरल हेल्थ चेकअप, तसेच काही काउन्सिलिंग कशा पद्धतीने करायचे डॉक्टरांना, आपल्या काय अडचणी आहेत यासाठी हे महाआरोग्य शिबिर या ठिकाणी आयोजित केलेलं आहे.
एक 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 एक. नाव सांगा. नाव नाव नाव. ए मम्मीला बोलू ना.
या महाआरोग्य शिबिराचे प्रमुख उपस्थिती आहे माननीय श्री बाळासाहेब शिंगाडे, पुणे शहर वाहतूक सेनेचे अध्यक्ष, तसेच जगद्गुरू श्री संत तुकाराम रिक्षा संघटना याचे अध्यक्ष पंकज भाऊ पाटोळे, आपणही या ठिकाणी उपस्थित राहिलात, आपलंही सहर्ष स्वागत. मधुतारा फाउंडेशनचे सर्वेसर्वा संस्थापक अध्यक्ष माननीय नितीनजी शिंदे सर, तसेच प्रभा करपे फाउंडेशन यांचे सर्वेसर्वा प्रभा करपे मॅडम, आपणही या ठिकाणी उपस्थित राहिलात, आपलंही सहर्ष स्वागत. आज या ठिकाणी आपण हा जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे, या कार्यक्रमाच्या आयोजनानिमित्त सर्वांना जो लाभ होणार आहे, या लाभासाठी शिवनेरी सोसायटी जी आहे या सोसायटीतर्फे आपणा सर्वांचं हार्दिक असं अभिनंदन. मी शिवनेरी सोसायटीतर्फे आपला या कार्यक्रमाचे आयोजक माननीय श्री नितीनजी शिंदे सर यांचा सत्कार दीपाली ताई यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. धन्यवाद सर, आज आपण या ठिकाणी उपस्थित राहिलात. मी आपणास विनंती करतो की आपण आपले मनोगत व्यक्त करावे व आपला आज या ठिकाणी प्रमुख उपस्थिती आहे माननीय श्री बाळासाहेब शिंगाडे साहेब, जे पुणे शहर वाहतुकीचे शहर अध्यक्ष आहेत. मी आपणास विनंती करतो, करपे मॅडम आपणासही विनंती करतो, बाळासाहेब शिंगाडे यांचा सत्कार आपण करावा.
या सगळेजण या, असं घोळका बांधा, घोळका बांधा. या सर, सर या, या सगळेजण या, सगळेजण या.
आपला काढतो क्वालिटी पेक्षा.
मॅडम तुम्ही पण या ना, तुम्ही पण या ना इकडे. या इकडे, नाही इथं थांबा, भाऊ कशी थांबा, भाऊ कशी थांबा नाही. फोटो घ्या बाळा, फोटो आणि व्हिडिओ दोन्ही घ्या.
धन्यवाद बाळासाहेब, आपण आपला अमूल्य वेळ या ठिकाणी दिलेला आहे. माननीय सौ प्रभा करपे मॅम यांचा सत्कार मधुतारा फाउंडेशनचे अध्यक्ष नितीनजी शिंदे सर हे करतील.
ते झाले.
Sir sir sir
सगळे आहे ना असे उभे ना जरा थोडं मागे सारखं सगळे दिसतील.
मला व्हिडिओ फोटो.
इकडनं काढ ना, इकडनं इकडनं काढ थोडं, इकडं.
जय भवानी, जय भवानी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. आज शिवनेरी सोसायटी ए विंग आणि बी विंग यांच्या माध्यमातून तळागाळातील जे नागरिक आहेत, जे या सोसायटीतील रहिवासी आहेत, या सोसायटीतील रहिवासींसाठी मधुतारा दिव्यांग सेवा सोशल फाउंडेशन आणि प्रभा करपे फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने आज हा जो आगळा वेगळा भव्य महाआरोग्य शिबिर आता घेण्यात आलेला आहे, त्याच्यासाठी सर्वप्रथम मी आभार व्यक्त करतो सूर्या सह्याद्री हॉस्पिटल यांच्या टीमचा. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे त्यांच्या, कारण की ह्या माझ्या सूर्या सह्याद्री टीमचं नेहमी सहकार्य असतं. मधुतारा फाउंडेशन अख्ख्या महाराष्ट्र राज्यभर जे काम करतं, तर सर्वप्रथम त्या हॉस्पिटलला सगळ्यात अगोदर त्यांचे आभार व्यक्त करतात, कारण की ते जर नसेल तर आजचा कार्यक्रम झाला नसता. त्याच्यामुळं सर्वप्रथम त्यांचे आभार. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ना पद से बडा सलमान भाई, ना पद से बडा ना कद से बडा, ना पद से बडा ना कद से बडा, मुसीबत में जो साथ रहे खड़ा वो सबसे बडा. तर मुसीबत में जर असा सगळं उभं राहिलेलं आहे, तसं पुणे शहराचा आमचा अध्यक्ष, आमचा धागा वाघ, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा एक आवाजाला धावून येणारा आमचा बाळासाहेब शिंगारे, एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे त्यांच्यासाठी. कारण की काल ते मुंबईला असताना सुद्धा, त्यांच्या पक्षाची मिटिंग असताना सुद्धा त्यांनी तिथून आल्यानंतर आजच्या बॅनरचं आणि सगळं नियोजन हे त्यांनी केलेलं आहे. त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. आमच्या पंकज भाऊ जे आहेत, पंकज भाऊंचा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. आणि पुणे शहराचे भावी अध्यक्ष म्हणून आपण त्यांना नियुक्त करतोय आणि आता नियुक्त झालेले आहेत मधुतारा फाउंडेशनचे पुणे शहर अध्यक्ष म्हणून, कारण की आम्हाला कुठेही नियुक्ती पत्राची गरज नसते, आमचं बोला तर बोला असे, कारण की आमचं कामच तसं, कारण आमचं काम नुसतं असं बोलत राहतं. त्याच्यामुळे आमच्या कामावरती फक्त सगळ्या गोष्टी होतात. आरोग्य, दिव्यांग, निराधार, अनाथ, शिक्षण, रोजगार, महिला सक्षमीकरण, चित्रपट, नाट्य आणि वाहतूक व्यवस्था या सगळ्या विषयावरती मधुतारा फाउंडेशन काम करते. आणि मधुतारा फाउंडेशनला अशा तरुण तडफदार लोकांची गरज आहे आणि स्वतः समाजामध्ये तळागाळापर्यंत पोहोचून आमचे अविनाश सर हे काम करतात. कारण की गेल्याच आठवड्यामध्ये अविनाश सर आणि विशाल पंकज भाऊ यांच्या माध्यमातून आणि मनसे अध्यक्ष आमच्या बाळासाहेब शिंगाडे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही तीन दिव्यांगांना, पहिल्या दिव्यांगाला तीन चाकी सायकल, दुसऱ्या दिव्यांगाला वॉकर आणि तिसऱ्या दिव्यांगाला कुबड्या या आम्ही दिलेल्या आहेत. तर त्यासाठी एकदा जोरदार झालं टाळ्या झाल्या पाहिजे, कारण आमचा दिव्यांग हा आमच्यासाठी सगळ्यात महत्वाचा आहे. आम्हाला खूप अभिमान वाटतो की प्रभाकर कर्पे फाउंडेशन सारख्या अनेक संस्था ज्या आहेत आणि त्यांच्या त्यांना पाठबळ देण्यासाठी, त्यांना उभं करण्यासाठी आणि परिसरातील नागरिकांसाठी मधुतारा फाउंडेशन नेहमी त्यांच्यासाठी धावून जातं. आणि मॅडमला पण एक पुन्हा एकदा आम्ही सांगतो की कधी तुम्ही आम्हाला आवाज द्या, आम्ही एका आवाजाला धावून येणारे लोक आहे. आज आमच्या ठाण्यामध्ये सुद्धा मधुतारा फाउंडेशनचा मुख्यमंत्री वैद्यकीय कक्ष आणि मधुतारा फाउंडेशन यांचा ठाण्यामध्ये सुद्धा कार्यक्रम आहे. पण मी खास आजच्या कार्यक्रमाला याच्यासाठी उपस्थित राहिलो कारण की आमच्या बाळासाहेबांनी खूप आम्हाला सहकार्य केले. पुन्हा एकदा एकमेका करू सहाय्य अवघे धरू सुपंथ, एकमेका करू सहाय्य अवघे धरू सुपंथ, हे शरीर आहे नाशवंत पण कार्य राहते अनंत. तर असं जे अनंत कार्य आहे ते आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून झालं पाहिजे आणि असंच कार्य हे नेहमी परमेश्वर चरणी अर्पण आपण करतो, कारण तो आपल्याला ताकद देतो, म्हणून गोरगरिबांसाठी आपल्याला पोचून ते कार्य आपल्याला करता येतं. पुन्हा एकदा सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो, शिवनेरीचे आभार व्यक्त करतो आणि आमच्या या इकडं आणि आमचे पंकज भाऊ जे आहेत यांना पुणे शहराचा उपाध्यक्ष म्हणून.